नमस्कार, मी धम्मजीत परसराम गजबे, ग्रामपंचायत तुमान आणि मौदा तालुक्यातील सरपंच संघटना त्यातील अध्यक्ष. हां, सरपंचाच्या ज्या मागण्या चालू आहेत, आता जे आंदोलन आपण छेडलेलं आहे महाराष्ट्र स्तरावरील, माननीय मुख्यमंत्र्यांशी सुद्धा भेट केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आम्हाला त्या निवेदनाचे आश्वासन दिलं नाही. आमचे निवेदन जास्तीत जास्त तीन प्रकारचे आहेत निवेदन. एक पहिला निवेदन आमचं असं आहे की जे अगोदर सरपंचांना 15 लाखापर्यंत ग्रामपंचायतला जे कामं करण्याचा जो अधिकार होता ते माननीय उच्च न्यायालयाने ते फेटाळलं, हे काढलेलं आहे आमच्याकडून. तर जो आमच्या 15 लाखापर्यंत करण्याचे जे काम होतं ते वापस त्यांनी सरकारने ह्याबद्दल विचारधारणा करून शनी व 15 लाखापर्यंत काम करण्याचे जे आहे ते पुन्हा ग्रामपंचायतला वापस करण्यात यावं. आणि दुसरा मुद्दा असा आहे की गाव लगतच्या जे गाव आता डेव्हलप होत, गाव डेव्हलप होत चाललं आहे, विकासाकडे वळलेलं आहे आणि ज्या गाव लगतच्या ज्या जागा आहेत, झुडपी जंगल म्हणा या शासकीय ज्या काही जमिनी आहेत त्या ग्रामपंचायतला निहायत करण्यात यावा. आणि तिसरा मुद्दा जो असा आहे आमच्या की ग्रामपंचायतच्या अधिकारातून जितके काही आपले सदर दाखले होते ते दाखले आपले पूर्ण हे त्यांचे जे हे होतं ते हिसकावून घेतलेले आहेत. हां, शासनाकडे मागणी आणि बघा, आता जे आंदोलन मागं अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये माननीय पोलीस पाटलांनी सुद्धा जे आंदोलन केलं त्यांचं पेमेंट वाढीव केलं आहे. तशीच जो सरपंच आहे, सरपंच हा 24 हॉर्स म्हणजे 24 तास तो वर्किंगला असते. 24 तास वर्किंगला असल्या कारणामुळे सुद्धा त्याला मानधनमध्ये 3 ते 4 हजार रुपये मिळत आहेत. असा एकही सरपंचाने की त्यांना 15 ते 10 हजार रुपये या फिर त्यांना कुठे समोरच्या मानवी वाढीसाठी असं कुठेही प्रलंबित कुठेच नाही आहे. म्हणून हा कुठे ना कुठं सरपंचावर अन्याय होत आहे आणि त्याबद्दल सरकारने, राज्य सरकारने हा विचार करावा. पद्धतीच्या मला वाटतच आहे, कारण की मागे हिवाळी अधिवेशनमध्ये आमचा जो विचार केला होता, पण त्यांनी जो मुद्दे मांडले होते त्या मुद्द्यावर त्यांनी म्हणलं की आम्ही सरपंचाच्या हिताने कुठे ना कुठे न्यायनिवाडा करू, पण असा कुठलाही विचार आमच्या झालेला नाही आहे. असं जर आहे तर हा एक पक्षपात झाला आहे. मग अशा कारणामुळे जे कुठे ग्रामपंचायतमध्ये काँग्रेसचे पदाधिकारी आहे, सरपंच आहेत, मग या फिर शिवसेनेचे आहेत, अशा पद्धतीने मग यांच्यावर हा घोर अन्याय आहे. याच्यामुळे मग तो गाव विकासाकडे नाही वळणार आहे. आपण अगर BJPच्या नुसार अगर बघितलं तर मग हा कुठं ना कुठं आपला सरपंचावर, ग्रामस्तरावर, गावकऱ्याच्या लोकांवर अन्याय आहे. याबद्दल मागणी म्हणजे साहेब आमची असं आहे, एकतर आमच्या मानधन वाढीव करण्यात यावा.
दुसरी मागणी आहे की गावलगतच्या ज्या शासकीय जमीन आहेत त्या ग्रामपंचायतला निहायत करण्यात यावा. तिसरी मागणी अशी आहे की जे आमच्याजवळून जे दाखले जे हिसकावून घेतले आहेत ते दाखले, कारण की साहेब असे होत आहे की आज आम्ही टॅक्स वसुलीसाठी घुमत आहे, तर त्यांना कुठल्याही प्रकारचा दाखला न लगत असल्या कारणामुळे ते आम्हाला टॅक्स वसुली करू शकत नाही. आणि आम्ही घुमून शानी पण लोकांच्या त्याच पद्धतीचं बोलणं आमच्या प्रती आहे. आणि म्हणून शासनाने ह्या पद्धतीने दखल घ्यावं की बा कुठेही लोन उचलाव या कोणत्याही प्रकारच्या अगर त्यांचं कुठेही जसं तहसीलचे झालं, पंचायत समिती झालं या बँकेचे झालं, कोणत्याही प्रकारच्या याच्यामध्ये कामकाजामध्ये ग्रामपंचायतच्या टॅक्स पावतीचे जरुरी असल्याकारणाचे हे सरकारने प्रलंबित करण्यात यावं प्रत्येक गोष्टीमध्ये. हा 15 लाखांच्या संदर्भामध्ये साहेब आज गोष्ट अशी आहे की त्या 15 लाखाच्या आतमधले अगर असले तर 15 लाखाच्या आतमधले आम्ही ग्रामपंचायतनी काय करावं? दुसरी गोष्ट, ठेकेदारी पद्धतीमध्ये अगर कामं गेले तर ठेकेदारी पद्धतीमध्ये सगळ्या पद्धती जास्त बोगस पद्धतीने काम चालू आहे. आज पण त्याच पद्धतीने चालू आहे. आणि गावकरी लोक मग ते सरपंचांना दोषी ठरवतात की यांनी पैसे खाल्ले आहेत, घोटाळा झाला. अगर सरकारच्या या सरपंचाच्या त्या गोष्टीवर अगर काही नियोजनच नसेल तर फिर ठेकेदार जे लोक येऊन शानी आपल्या मनमर्जीने कामं करून जातात, कोणाचं न ऐकता, सरपंचाचे सुद्धा नाही ऐकत. म्हणून शानी त्यामुळे ग्रामपंचायत कुठे ना कुठे हा घोर अन्याय आहे. त्या कारणामुळे जो अगोदर जो निर्णय आम्हाला लागू होता 15 लाखापर्यंत काम करण्याचा, तो पुन्हा ग्रामपंचायतला वापस करण्यात यावा, अशी आमची सरपंच संघटनेची मागणी आहे.